नमस्कार. मराठी साहित्य व कला सेवा आयोजित संविधान जागर काव्यवाचन उपक्रमात मी जयश्री ब्राह्मणे वाघ, ऐरोली, नवी मुंबई. माझ्या कवितेचं शीर्षक आहे इतिहासाचे सुवर्णपान, भारताचे संविधान. इतिहासाचे सुवर्णपान, भारताचे सार्वभौम संविधान. चला जाणूया संविधान, भारताचा हा ग्रंथ महान. स्वातंत्र्य भारताला मिळाले, राज्य स्वकीयांचे आले. आंबेडकरांच्या तेजबुद्धीने दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवसात लिहिले व सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला अंगीकृत केले. रचिले तीनशे पंच्याण्णव कलम, गुरु ज्योतिबांचे स्मरण. सम्राट अशोकाचे गतिमान चक्र निपूज्य बुद्धांचे आचरण. गुंफिले एक एक कलम ऐसे, फुलात फुल गुंफिले जैसे. न्याय हक्क विविधतेत एकात्मता असे. राष्ट्रप्रेम, संस्कृती, धर्मनिरपेक्षता व आदर असे. घेऊनी वसा बुद्ध शाहू फुले विचारधारेचा, बिमोड केला अनिष्ट गलिच्छ रूढींचा. विचार मांडला गरीब वंचित दीनदुबळ्यांचा आणि महिलांच्या सक्षमीकरणाचा. स्वातंत्र्य, एकता, बंधुता तत्वांचा पुरस्कार केला मानवी मूल्यांचा. मंत्र दिला एकसंघ गणराज्याचा, दिधला मार्ग नवजीवनाचा. सरकार, प्रशासन, मानवाधिकार पालनाचे सूक्ष्म बारकावे लोकशाही समतेच्या मार्गाने बहुजनही शिक्षण प्रवाहात यावे. असे आदर्श विज्ञाननिष्ठ संविधान, सारे स्त्री पुरुष समान नि मिळतो सन्मान. अशा संविधानाला व निर्मात्याला कोटी कोटी प्रणाम. अशा संविधानाला व निर्मात्याला कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.